आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये. अजून ज्यांचे बाकी आहेत त्यांनाही पैसे मिळतील. एकही माझी बहीण वंचित राहणार नाही, एवढंच सांगतो.
आणि एक महत्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये.
राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींना वाटत होते की हप्ता आज येणार की उद्या येणार, हप्ता कधी येणार या प्रतीक्षेमध्ये लाडक्या बहिणी होत्या. मात्र अखेर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आता चांगला निर्णय घेतलेला आहे. बहिणी ह्या नाराज झालेल्या होत्या, कारण हप्त्याला खूप उशीर झालेला होता. मात्र आता नाराजी देखील दूर करण्यासाठी एप्रिलचा हप्ता तर मिळणार, मात्र आता मे हप्त्याची देखील पूर्ण तयारी केलेली आहे. एप्रिल हप्त्यासोबत मे हप्त्याची रक्कम थेट महिलांच्या बँक खात्यात आता पाहायला मिळत आहे. आता ही लाडक्या बहिणींसाठी चांगली खुशखबरच आता मिळणार आहे. मात्र एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी सरकारने दिलेली दोन कामे लवकरात लवकर आता करून घ्यावी लागतील, अन्यथा हप्त्यापासून वंचित राहताल. ती कोणते कामे आहेत व्हिडिओच्या पुढे सांगणार आहेत. त्याकरिता व्हिडिओ फक्त दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी रोजची रोज पाहायला मिळत नाहीये. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता सरकारने जिल्हे मंजूर केलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार आहेत ते देखील आता तुम्हाला सांगणार आहे. कारण आता ज्यांनी आपला कालचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता त्यांना आता एप्रिलचा हप्ता तर मिळणार, मात्र त्यांना मेचा हप्ता देखील आता मिळणार आहे व ते लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत व आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील त्यांना मिळणार आहेत. तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला देखील एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता मिळेल, गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील, अशी मोठी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते पुढे सांगणारच आहे. आता चला सविस्तर बातमी आपण पाहूयात. तर बघू शकता सकाळीच पहिला टप्पा मंजूर केलेला आहे एकोणीस जिल्ह्यामध्ये आता व चार बँकेत पहिला टप्पा आता जाहीर झालेला आहे. याच्या तीन याद्या आलेल्या आहेत. यामध्ये एकोणीस जिल्हे कोणते आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मात्र एक लक्षात ठेवा, पैसे येताच काढून घ्या ही विनंती सरकारने केलेली आहे. जसे पैसे येतील तसे पैसे काढून घ्या अशी विनंती सरकारने केलेली असून तुम्हाला काय करायचं आहे, पैसे आले की मॅसेज तुम्हाला लगेच वरती येतील. कोणत्या क्षणी आता मॅसेज येईल त्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याची रक्कम मे महिन्याची हप्त्याची रक्कम असेल. मात्र मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम सर्वांना मिळणार नाहीये, त्यांना दोन मिनिटाचं जे काम आहे ते पूर्ण करावं लागेल, त्यानंतर मेचा हप्ता त्यांना मिळेल. ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघत चालायचं आहे. आता पुढे बघू शकता इकडे सरकारने आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये पैसे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ज्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या असून आता त्रेपन्न लाख महिलांना पैसे वाटपाचे आदेश पाहायला मिळत आहेत. आता विचार केला तर सरकार बहिणींचे नाव आता घेत आहे. यामध्ये तुमचे नाव घेतलं तर तुम्ही देखील पात्र ठराल व त्रेपन्न लाख महिलांमध्ये तुमचं नाव येईल. आता त्रेपन्न लाख महिलांना सरकार जे आहे ती काही तासात हप्ता देणार आहे. त्यामध्ये आता तुमचं नाव देखील सरकार घेऊ शकतं. आता बऱ्याच बहिणींचं नाव घेत आहे व बऱ्याच बहिणींची नावं घेऊन किती नावं घेणार आहे तर त्रेपन्न लाख जोपर्यंत नावे होत नाहीत तोपर्यंत आता नावे सरकार जे आहे ते आता घेत जाणार आहे. यामध्ये सरकारने जर तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळेल. जर यामध्ये तुमचं नाव सरकारने घेतलं नाही तर तुम्हाला फक्त एप्रिल हप्त्याचेच एक हजार पाचशे रुपये मिळतील. मात्र आता यामध्ये नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील तुम्हाला लगेच सांगून टाकतो. आता ते जर तुम्ही काम केलं तर तुमचं यामध्ये नाव येईल व तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे देखील पैसे दोन्ही मिळून तीन हजार रुपयांचा हप्ता व गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये मिळतील. ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील सरकार देणार आहे. ही एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी आहे. तर चला आता त्रेपन्न लाख महिलांमध्ये नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, कारण कोणत्या क्षणी आता त्रेपन्न लाख महिलांची नावे पूर्ण होणार आहे व त्रेपन्न लाख महिलांना आता पैसे येणार आहेत. त्रेपन्न लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे वाटप करण्यासाठी आता डीबीटी प्रक्रिया ही सरकारने सुरू केलेली आहे. तर कोणत्याही क्षणी आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर इकडे बघा, कोणत्याही क्षणाला आता या जिल्ह्यामध्ये पैशाचे मेसेज येत आहेत. कृपया लवकर पैसे काढून आणा, कारण आता एप्रिल सोबत मे महिन्याचा हप्ता येतोय. लगेच आता मे महिन्याचा हप्ता येणार असल्यामुळे चांगला दिलासा मिळणार आहे. सरकारनं सांगितलंय माफ करा उशीर झाला, मात्र तुमची नाराजी दूर करण्यासाठी एप्रिलच्या हप्त्यासोबत मे हप्त्याचे तुम्ही पैसे घेऊन टाका, मे हप्त्याचे पैसे आम्ही देत आहोत अशी सरकारकडून माहिती येत आहे. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय, चांगली खुशखबर मिळते. तर चला आता पाहूयात कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता हप्ता वाटप सुरू होत आहे व एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी काय करायचं ते सर्व काय आपण पाहूयात. तर इकडे बघा, आता बरेच जण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहेत. जे पण व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत आहेत त्यांना खूप मोठा फायदा होणार आहे. त्यांना मी शंभर टक्के सांगतो की तुम्हाला आता एप्रिल व मे महिन्याचे तीन हजार रुपये मिळणार, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार व लगेच तुम्हाला चार हजार रुपयांचं अनुदान देखील मिळणार आहे. होय, चार हजार रुपयांचं अनुदान अक्षय तृतीयेची भेट आहे. तुम्हाला मिळालं नसेल तर मिळून जाईल. त्यासाठी एक काम करायचं आहे, ते काम लगेच मोबाईलवरती होऊन जातं. ते अनुदान बहिणीला सरकार देणार आहे व सर्वच बहिणींना ते अनुदान मिळणार आहे. चार हजार रुपयांचे अनुदान पाहायला मिळणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यासाठी काय करायचं ते पण सांगूयात. तर इकडे बघा, आता कोणते जिल्हा आहे तुम्हाला सर्वात आधी सांगतो. आता सरकारने एकोणीस जिल्हे हे जाहीर केलेले आहेत. यामध्ये आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. तर यामध्ये पहिला जिल्हा हा सरकारने जाहीर केलेला असून पहिला जिल्हा हा नंदुरबार ठरलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर आता याच नंदुरबार जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना जे आहे ती एप्रिल महिन्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यासोबत मे महिन्याचे एक हजार पाचशे रुपये, हे टोटल किती झाले बघा, हे तीन हजार रुपये, हे तीन हजार रुपये टोटल झाले. मात्र आता यामध्ये आणखीन प्लस करून जर आठशे तीस रुपये जोडले म्हणजे गॅस सिलेंडरचे, तर तीन हजार आठशे तीस रुपये ही रक्कम होते. आता तुम्हाला व्यवस्थितपणे व्हिडिओ समजण्याकरिता मी तुम्हाला इथे लिहून दाखवत आहे, ते लक्ष देऊन बघा.
आता ही सर्वची सर्व जी काय रक्कम आहे ती तुमच्या आता बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वितरित केली जाणार आहे. तुमच्या बँक खात्यात आता ही वाटप केली जाणार आहे. तर यासाठी एकोणीस जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोणत्याही जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया पूर्ण होता लगेच मेसेज येतील, त्यामध्ये तीन हजार रुपयांचे हप्ते तुम्हाला पाहायला मिळतील. तीन हजार रुपये येताच तुम्हाला लगेच बँकेत पैसे काढायला जायचं नाही, ही सर्वात मोठी चूक तुम्ही करत आहात. तर इकडे बघा, आता तीन हजार रुपये आल्यानंतर अजून आठशे तीस रुपये येतील. गॅस सिलेंडरचे हे आले की तुम्ही बँकेत जाऊन तीन हजार आठशे तीस रुपये काढून आणा व लवकरात लवकर काढून आणा, ही विनंती सरकारने केलेली आहे. आता पहिला जिल्हा हा झाला नंदुरबार. आता पुढचा कोणता जिल्हा आहे तुम्हाला सांगत आहे. तर इकडे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. इकडे बघा, आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील सरकारने जाहीर केलेला आहे. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा हा गोंदिया जिल्हा आहे. जर तुम्ही गोंदिया जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर म्हणजे आता गोंदिया जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील चांगली रक्कम ही सरकारच्या मार्फत वर्ग केली जाणार आहे. मात्र आता तुमच्याकडून एक महत्त्वाची अपेक्षा देखील आहे. आता सध्या स्थितीला जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींसाठी चांगली खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आता राज्य सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय जारी केलेला आहे. तर यामध्ये इकडे बघू शकता, आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होत आहेत. गोंदिया जिल्ह्यात देखील आता आदेश मिळालेले आहेत. या ठिकाणी डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. डीबीटी प्रक्रिया पूर्ण झालेली असून आता तुमच्या बँक खात्यात पैसे कोणत्या क्षणी येतील. आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता जे एकोणीस जिल्ह्यात पैसे मिळत होते त्यातील जिल्हे वाढून एकवीस जिल्हे सरकारने केलेले आहेत. आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आता दोन मिनिटांपूर्वी बातमी आलेली आहे. आताच तुम्हाला सांगितलं होतं की एकोणीस जिल्ह्यात पैसे येणार आहेत, मात्र आता एकवीस जिल्ह्यात हे पैसे सर्वात आधी वाटप होणार आहेत. एकवीस जिल्ह्यात आता मेसेज येणार आहेत. सरकारने जिल्हे वाढवलेले आहेत. आता लाडक्या बहिणींची खुशखबर, आता लाडक्या बहिणींची आनंदाची बातमी आहे, कारण आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळतोय. एकोणीस जिल्ह्यात जे वाटप व्हायचे होते ते आता एकवीस जिल्ह्यात देखील पैसे मिळणार आहेत व अखेर खरोखरच निर्णय जाहीर झालेला असून एप्रिलच्या हप्त्यासोबत खरंच मेचा हप्ता देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. आत्ताच्या क्षणाची पाच मिनिटापूर्वीची बातमी आलेली आहे. आता कोणते जिल्हे आहेत, कोणते नवीन जिल्हे अजून सरकारने वाढवले आहेत तुम्हाला लगेच सांगणार आहे. आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर इकडे बघा, आता पुढच्या क्रमांकाचे जिल्हे देखील सरकारने सांगितले, तरी ते बघू शकता. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यात देखील आता हप्ता मिळणार. या ठिकाणी हप्ता लवकर मिळणार नव्हता, मात्र आता लातूर या ठिकाणी देखील पहिल्या टप्प्यात सर्वात आधी पैसे येत आहेत. या ठिकाणी विचार जर केला तर आता एप्रिलच्या हप्त्याची एक हजार पाचशे रुपये, मे महिन्याच्या हप्त्याची एक हजार पाचशे रुपये, टोटल रक्कम ही तीन हजार रुपये तर मिळणार. मात्र आता गॅस सिलेंडरसाठी देखील लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पात्र ठरवण्यात आलेलं आहे. गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये हे टोटल बहिणींना मिळणार आहेत. सर्वची सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारने पैसे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. अखेर आता लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, आता जिल्हे तीन पाहिलेले आहेत. यामध्ये पहिला जिल्हा नंदुरबार पाहिला, दुसरा जिल्हा गोंदिया, तिसरा लातूर. या तिन्ही जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. आता तुम्ही काळजी करू नका, कसलंही तुम्हाला आता काळजी करण्याची गरज नाही. कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊन जाणार आहेत. यामुळे चांगली खुशखबर तुमच्यासाठी म्हटलं तरी काय हरकत नाही. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. मात्र सरकारने आता एक काम करा म्हणून सांगितलं आहे. सरकारने एक आपल्याकडे दोन मिनिटाची माहिती पाठवलेली आहे. त्यामध्ये एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे मिळवण्यासाठी हे काम करून टाका म्हणून माहिती दिलेली आहे. आता दोन मिनिटांपूर्वी ती माहिती आपल्यापर्यंत आलेली असून ती माहिती आता लगेच सांगतो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर पुढे बघू शकता इकडे आता पैसे वाटपाच्या याद्या तीन आलेल्या आहेत. या ठिकाणी बघू शकता आता पैसे वाटपाच्या याद्या आल्या, तीन याद्या आता तुम्ही बघू शकता. यामध्ये पहिली यादी, दुसरी यादी व तिसरी यादी आलेली आहे. मात्र तिसरी यादी महिलांना धक्का देणारी आहे, कारण महिलांना आता जी आहे ती नाराज करणारी यादीमध्ये तिसरी यादी आहे. आता इकडे बघू शकता काही महिलांची नावं सरकार पहिल्या यादीत घेणार आहे, काही महिलांची नावं दुसऱ्या यादीत घेणार आहे व काही महिलांची नावं सरकार तिसऱ्या यादीत घेणार आहे. ज्या महिला चूक करतील त्यांचं नाव तिसऱ्या यादीत, ज्या महिला जी आहे ती कोणतीही चूक केलेली नाहीये त्यांना आता दुसऱ्या यादीत त्यांचं नाव येणार आहे व काही बहिणींचं पहिल्या यादीत नाव येणार आहे. मात्र ज्या कोणत्याही बहिणीचं पहिल्या यादीत नाव येईल त्यांना एप्रिलमध्ये एक हजार पाचशे रुपयेच आता मिळतील, जी रक्कम येणार आहे. व दुसऱ्या यादीत जर सरकारने तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला तीन हजार मिळतील. इकडे बघा दुसरी यादी आहे व इथे तीन हजार रुपये अशी रक्कम आहे. तिसऱ्या यादीत जर नाव घेतलं तर तुम्हाला चांगलाच धक्का बसणार आहे, कारण तिसऱ्या यादीत जर तुमचं नाव सरकारने घेतलं तर तुम्हाला सरकार आता एप्रिलचा हप्ता पाचशे रुपयेच देणार आहे. मेचा तर हप्ता मिळणार नाही, मात्र एप्रिलच्या हप्त्याची रक्कम पाचशे रुपयाची येण्याची शक्यता आहे. त्यामुळे इकडे लक्ष देऊन आता व्हिडिओला बघत चला, कारण अशी धक्कादायक माहिती आता सरकारकडून आलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींनो तुमचं नाव दुसऱ्या यादीत येण्याकरिता काय करायचं ते सांगतो. दुसऱ्या यादीत जर नाव आलं तर तुम्हाला तीन हजार रुपये हे आता कोणत्या क्षणी काही तासात मिळू शकतात. मात्र जर एक काम तुम्ही केलं नाही तर सरकार तुमचं नाव जे आहे ती पहिल्या यादीत टाकेल, तुम्हाला एक हजार पाचशेच मिळतील किंवा तिसऱ्या यादीमध्ये टाकेल पाचशे रुपयाचा हप्ता येऊ शकतो. मात्र दुसऱ्या यादीत जर नाव सरकारने घेतलं, दुसऱ्या यादीत जर नाव तुमचं निवडण्यात आलं तर तुम्हाला आता कोणत्याही क्षणी एप्रिलच्या हप्त्याचे पैसे व मे हप्त्याचे पैसे मिळून तीन हजार रुपये हे मिळणार आहेत व वरचे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरची अशी रक्कम तीन हजार आठशे तीस रुपये ही मिळणार आहे. मात्र त्यासाठी दुसऱ्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. आता दुसऱ्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून चांगला फायदा तुमचा होणार आहे. तर इकडे बघा आता सरकारने चांगली खुशखबर दिलेली आहे. आता पावणे दोन लाख साड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. आता बऱ्याच जिल्ह्यात साड्या दाखल होत चाललेल्या आहेत. अक्षय तृतीयेचं गिफ्ट म्हणून आता साड्या ह्या मिळणार आहेत व शंभर टक्के साड्या सर्व बहिणींना मिळणार आहेत. मात्र त्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. लाडक्या बहिणींसाठी सरकारने पावणे दोन लाख साड्या ज्या आहेत ती दाखल केलेल्या आहेत, पाठवलेल्या आहेत. आता सतरा हजार दोनशे आठ साड्यांचे वाटप सुरू झालेले आहे. आता लगेच लाखो साड्यांचे वाटप केले जाणार आहे. यामध्ये बघू शकता जिल्हे व तालुके आलेले आहेत. आता बागलाण तालुक्यात देखील चार हजार साड्या, चांदवड या ठिकाणी पाचशे साड्या, दिंडोरी या ठिकाणी सात हजार साड्या, नाशिक या ठिकाणी चार हजार, मालेगाव या ठिकाणी मिळणार आहेत, नांदगाव या ठिकाणी, तसंच निफाड पेठ या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना साडींचे वितरण केले जाणार आहे. आता कोणत्या क्षणी साडी येतील यामध्ये महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात आता साडी वाटप होणार आहे. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड म्हणजे महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना आता साड्या मिळणार आहेत. दोन लाख साड्या दाखल झालेल्या आहेत. अजून कोट्यावधी साड्या ह्या आता दाखल होणार असून सर्व बहिणींना साड्या मिळणार आहेत. तर त्यापूर्वी चला आता पाहूयात पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत व एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे येण्यासाठी सरकारने काय सूचना दिलेल्या आहे ते देखील आता तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील सरकारने सांगितलेला आहे. तीन जिल्हे पाहिलेले आहेत, यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा धाराशिव आहे. जर या धाराशिव जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी चांगली खुशखबर आहे, कारण की आता याच धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोफत साडी वाटप तर होणारच आहे, त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील हे मिळणार आहेत. गॅसचे पैसे देखील लाडक्या बहिणींना आता वाटप केले जाणार आहेत. तर आता एप्रिलच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये प्लस मे महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये प्लस आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे, ही सर्व काही रक्कम किती होते तर तीन हजार आठशे तीस रुपये होते. ही तीन हजार आठशे तीस रुपये जी काय रक्कम आहे ती आता धाराशिव या ठिकाणी मिळणार आहे व त्यासोबत एक मोफत साडी मिळणार आहे. हे सर्वचे सर्व लाभ अशाच बहिणींना मिळणार आहेत ज्या बहिणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांच्याच बँक खात्यात एवढी रक्कम येणार आहे. कारण त्यांना काय काम करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाहीये. तर आता ही तीन हजार आठशे तीस रुपये धाराशिव जिल्ह्यात देखील वाटप होत आहेत. आता पुढचा कोणता जिल्हा आहे तुम्हाला सांगत आहे, इकडे बघा, सरकारने अजून पुढच्या जिल्ह्याची माहिती दिलेली असून इकडे बघू शकता पुढे जिल्हा हा नांदेड आहे. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये राहत असाल तर नांदेड जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. नांदेड या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात अशीच रक्कम येणार आहे. तीन हजार आठशे तीस रुपये हे नांदेड जिल्ह्यात देखील मिळणार आहेत. म्हणजे गॅस सिलेंडरचे पैसे एप्रिल व मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील आता नांदेड जिल्ह्यात वाटप होत आहेत. तुमचा कोणता जिल्हा आहे पटकन कमेंटमध्ये सांगा, पटापट कमेंटमध्ये सांगत चला, तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी देऊयात. कारण आता मोठ्या प्रमाणात सरकारने हे वाटप सुरू केलेले असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळतोय. आता पुढचे देखील जिल्हे पाहूयात, त्यापूर्वी इकडे बघू शकता दोन कागदपत्रे जवळ ठेवा, मेचा हप्ता पण आता मिळणार आहे. दोन कागदपत्रे आता कोणते आहेत तुम्हाला सांगतो. पहिलं लागणार आहे आधार कार्ड. आधार कार्ड आहे का नाही हो किंवा नाही सांगा, जर असेल तर खुशखबर आहे, पण आता तुमच्यासाठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. त्यानंतर पॅन कार्ड असेल तर लगेच खुशखबर आहे, तुम्हाला तीन हजार रुपये मिळून जातील. आधार कार्ड व मोबाईल नंबरशी एकदा लिंक करून ठेवा. तेवढं काम झाल्यानंतर तुमचं पहिलं काम तर आता होऊन गेलेलं आहे. पहिलं काम तर झालं, आता तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासाठी मेच्या हप्त्यासाठी आता पात्र ठराल. आता दुसरं एक अजूनही असंच काम करायचं आहे, ते पण एकदम छोटंसं आहे, ते एक पूर्ण होता तुम्हाला गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये मिळतील, त्यासाठी देखील तुम्ही पात्र ठराल, ते देखील काम तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, आता यामध्ये बँकांची नावे आलेली आहेत. कोणत्या बँकात पैसे येणार सरकारने सांगितलेलं आहे. तर पहिली बँक आहे, तुमचं जर या बँकेत खातं असेल तर चांगली खुशखबर आहे. एस बी आय बँकेमध्ये देखील आता पैसे वाटप होत आहेत. सर्वात महत्त्वाची बातमी, एस बी आय बँकेत देखील आता पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. एस बी आय बँकेतील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, तुमचं जर खातं या बँकेत असेल तर काळजी करू नका, कोणत्या क्षणी तीन हजार तीन हजार रुपये येतील. आता दुसरी बँक सांगतो, तर दुसरी बँक देखील सरकारने जाहीर केलेली आहे. पोस्ट बँकेत जर तुमचं खातं असेल तर याही ठिकाणी चांगला दिलासा. पोस्ट बँकेत देखील आता चांगली रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. पोस्ट बँकेत देखील आता तुम्हाला हे पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता सर्व काही मिळून रक्कम ही तीन हजार रुपयांपेक्षा अधिकची होत आहे. यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला असून आता काहींना तीन हजार रुपये तर काहींना तीन हजार आठशे तीस रुपये म्हणजे सर्व काही गॅस सिलेंडरची देखील रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता वाटप केली जात आहे. आता पैसे ताच काढून घ्या ही सरकारने विनंती केलेली आहे. उशीर झाला असला तरी काळजी नसावी, दोन हप्ते देत आहेत, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. मात्र आता पैसे येताच तुम्ही ही रक्कम काढून घ्या. आता एक सर्वात महत्त्वाची खुशखबर तुम्हाला सांगणे गरजेचं आहे. इकडे बघा, आता तीन हजार रुपये येत आहेत. दुसऱ्या यादीत तुमचं नाव येणं गरजेचं आहे. यासाठी त्रेपन्न लाख महिना महिला जी आहे ती सरकार निवडत आहे. यामध्ये जर विचार केला तर आता तुम्ही आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, लगेच तुमचं काम होईल. व ई के वाय सी केलेलं आहे का नाही तेवढं एकदा चेक करून घ्या. ई के वाय सी जर पूर्ण झालेले असेल तर तुम्ही आता तीन हजार रुपयांसाठी पात्र ठराल. तुम्हाला तीन हजार रुपये हे मिळून जातील. तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाहीये, कारण चांगला दिलासा आता तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर पुढील व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. पुढच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.